ऐतिहासिक वटवृक्षाचे जतन करण्यासाठी 700 गावात फांद्यारूपी रोपे लावण्याचा निर्धार. ज्या झाडासाठी राष्ट्रीय महामार्गाची दिशा बदलण्यात आली तो ऐतिहासिक असा 400 वर्षापूर्वीचा वटवृक्ष कोसळल्यानंतर त्याचे जतन करण्यासाठी पर्यावरणप्रेमी आणि जिल्हा परिषद पुढे आले. SANGLI च्या रत्नागिरी नागपूर महामार्गावरील भोसे या ठिकाणी वटवृक्ष होता आणि या वटवृक्षाचा 400 वर्षांपासून तो वटवृक्ष उभा होता. मात्र पाऊस आणि असमतोल यामुळे हे झाड कोसळलं आहे. आता या वटवृक्षाचं जतन करण्यासाठी SANGLI जिल्हा परिषदेच्या माध्यमातून फांद्यांची रोपे तयार करून ती 700 गावात लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
त्यावेळेला या वडाच्या लगतच असणारे जी कन्स्ट्रक्शन आहे ते अतिशय 40, 15, 50, 60 फुटा अंतरावरती आहे. आणि तिच्यावर काम करत असताना त्या वडाच्या ज्या मोठ्या असणारे जी मुळं आहेत ती त्यावेळेला कट केली गेलेली आहे. अगदी लगतच आहे ते जाणार आहे. त्याचबरोबर हे कधी बी वडाचं झाड हे पूर्ण गोल आकारामध्ये त्याची वाढ होत असते. वरची वाढ गोल आकारामध्ये होती आणि खालची सुद्धा मुळाची सुद्धा ही गोल आकारामध्ये एक साधं बेसिक आहे. आणि त्याच्यामुळं ज्यावेळेला खालच्या मुळं कट केली गेली मोठ्या प्रमाणामध्ये, अगदी 50% एक बाजूची मुळं कट केलेली आपल्याला दिसते. शिवाय या अगदी मोठ्या प्रमाणात असणारा हा जो वड आहे त्याला 50% पूर्ण एका बाजूची फांद्या सुद्धा कट केल्या गेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं असणारा जो एक भागाचा इनबॅलन्स झाला. आणि मग आता या गेल्या 4 वर्षामध्ये असणारा प्रचंड पाऊस असेल, प्रचंड वाऱ्याचा झोका असेल, यामध्ये या वडाला त्यामध्ये इजा झालेली आहे. आणि मुळातच पहिल्यांदा ज्या वेळेला या ठिकाणी मुळं कट केल्यामुळे ते पूर्णतः खाली डिस्मूळ झाल्यामुळे हे आज हा 400 वर्ष पुराणा असणारा जे वड आहे या ठिकाणी आपल्याला उन्मळून पडलेला दिसतोय. हे अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये पूर्वी होत असतानाच त्यावेळेला जर विचार केला असता की जर एका बाजूच्या जर फांद्या कट केल्या तर हे भविष्यामध्ये टिकणार नाही, तर ते वास्तविकता त्यावेळेला करायला नाही पाहिजे होतं. यावेळेला हा पूर्णतः रस्ता म्हणजे हा वड पूर्ण ठेवायला पाहिजे होता असं माझं मत आहे. निश्चितपणाने यामध्ये ज्या वेळेला हा वडाचं दर तोडायचं ठरलं होतं त्यावेळेला जे काही निसर्ग दिनेश कदम असतील, प्रवीण शिंदे असतील, वनराईचे अध्यक्ष साहेब, यांच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन झालं आणि हा वड त्यावेळेला पाडायचा नाही ठरलं. त्यानंतर महाविकास आघाडीचे तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी सुद्धा हे सगळ्या गोष्टी घडवून आणल्याने या सगळ्या गोष्टी थांबल्या. परंतु आता ह्या घडलेल्या परिस्थितीमध्ये या वडाचं काय करायचं, तर आम्ही दरम्यानच्या काळामध्ये आम्ही चर्चा करतो की बाबा हे जतन केलं पाहिजे, याला रिप्लांट केल्या पाहिजे. काय म्हणण्याचं होतं की हा असा उचलून दुसरीकडे आपल्याला रिप्लांट करता येतो, म्हणजे हे सगळं कुठेतरी खर्चिक होतंय. म्हणून परत आता एकदा अशा स्टेजवर येऊन लागले की या वडाचं कुठेतरी संवर्धन व्हायलाच पाहिजे. म्हणून या वडाच्या SANGLI जिल्ह्यातल्या असणाऱ्या सगळ्या गावामध्ये जसं जिल्हा परिषदच्या माध्यमातून आता एक पुढं चांगल्या पद्धतीचं जिल्हा परिषद अग्रेसिव्ह होऊन जिल्हा परिषदच्या माध्यमातून या प्रत्येक गावामध्ये एक एक त्याची थापी आणि त्याचं ते जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याचं वृक्षारोपण आणि परत मग ते भविष्यामध्ये संवर्धन हे कुठंतरी या चिरंतर काळ हे भविष्यामध्ये म्हणजे 400 वर्षानंतरचा पुढं हा काळ पुढं या प्रत्येक SANGLI जिल्ह्यातल्या गावामध्ये आपल्याला या वडाच्या माध्यमातून दिसेल. आणि
मंदिर परिसरात स्थित असलेला हा महाकाय वटवृक्ष 400 वर्ष आपलं अस्तित्व टिकून आहे. 2020च्या झालेल्या चिपको आंदोलनात सह्याद्री देवराई अनुषंगानं शिंदे साहेब, प्रवीण शिंदे सर, दिनेश कदम सर यांच्या आणि निसर्गप्रेमींच्या सर्वांच्या साथीनं त्याला वाचवण्यात यश आलं. निसर्गाच्या असमतोल वातावरणा निर्मितीमुळं झालेल्या त्या 4 वर्षानंतरच्या असमतोल पावसामुळं हा निसर्गातील तग धरून राहिलेला वटवृक्ष 4 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर उन्मळून पडलेला आहे. ही बातमी लागताच सर्व स्तरावरून याबद्दल हळहळ व्यक्त झाली. तसेच सर्व ग्रामस्थ, वटवृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी यांनी शासन दरबारी साथ घातली. या झाडाचं परत पुनरुज्जीवन व्हावं, पुनरोपण व्हावं, त्याच मागणीला प्रतिसाद देत शासनानं सुद्धा परत एकदा उभारी देण्यासाठी साथ सर्वांच्या मते दिलेली आहे. आता अपेक्षा एवढीच आहे, कितपत पाठपुरावा केला जातोय. शासन दरबारी विनंती आहे की सर्वसामान्य नसणारा वटवृक्ष एक असामान्य वटवृक्ष आहे, याची दखल घेतली जावी, जलद गतीने कामकाज व्हावं हीच सर्व स्तरावर मागणी आहे. आमची सुद्धा तीच प्रतिक्रिया आहे आणि हा वटवृक्ष याच मातीत चिरंतर चालत राहावा ही अपेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.